कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
अवघ्या चार दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेश चतुर्थीची लगबग सुरू झाली असून विविध प्रकारचे साहित्य खरेदी करण्यासाठी संगमेश्वर बाजारपेठ सजली असल्याचे दिसून येत आहे. संगमेश्वर येथील कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे वार्ताहर एजाज पटेल यांनी दिलेल्या वृत्तानुसार गणेशोत्सवाला आता काहीच दिवस शिल्लक असल्याने विविध प्रकारचे साहित्य खरेदी करण्यासाठी संगमेश्वर शहरातील बाजारपेठ सजली आहे. संगमेश्वर हे तालुक्याचे ठिकाण असल्याने ग्रामीण भागातून येणाऱ्या गणेश भक्तांची गर्दी येथील बाजारपेठेत वाढत आहे. अलीकडे थर्माकॉलवर बंदी आल्यानंतर गणपतीची सुशोभित आरास तयार करण्यासाठी प्लास्टिक फुले, फोम तसेच पुठ्ठा, कागद यांचा वापर केला जात आहे. गणेशोत्सवात लागणाऱ्या विविध साहित्यांची दुकाने सजली आहेत. अगदी दरबार आणि निसर्ग चित्रांचे पडदे, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू विक्रीसाठी आल्या आहेत. गणेशोत्सवाला सात सप्टेंबरला सुरुवात होणार आहे, त्यामुळे भाविकांनी बाजारपेठेत खरेदीसाठी गर्दी केली आहे. बाजारपेठेत आकर्षक प्लास्टिक फुले, माळा, फोम, पुठ्ठा, रंगीत कागद, पडदे, इलेक्ट्रिक साहित्यांनी दुकाने भरगच्च भरली आहेत. गणेशोत्सवात आरासासाठी लागणाऱ्या वस्तू ग्राहकांकडून खरेदी केल्या जात आहेत. बाजारात गोल मण्यांची माळ, मोत्यांची माळ, चंदनहार, कापडी आणि कागदी फुलांच्या माळा याची मांडणी दुकानदारांनी केली आहे. यामध्ये वैविध्यपूर्ण आकर्षक फुलांच्या माळा आणि झिरमिळ्या लॉन फुले आणि कमानी कुंदन टिकल्यांचा वापर केलेले झुंबर असे विविध प्रकारचे साहित्य उपलब्ध आहे. दुकानाबाहेर लटकवलेल्या या रंगबेरंगी फुलांच्या माळा नागरिकांना आकर्षित करतायत. यामध्ये मणी आणि रंगीत धाग्यांनी बनवलेल्या माळांचा समावेश आहे. काही कापडाचे विविध आकार कापून रंगीत धाग्यात बनवलेल्या माळा आहेत. सजावट अधिक आकर्षक आणि भरीव दिसावी यासाठी विविध रंगातील झिरमिळा उपलब्ध आहेत. परराज्यातून आलेले काही व्यावसायिक छोटे ताशे, ढोलकी, ढोलक यांची फिरून विक्री करत असताना दिसून येत आहे. दरम्यान गतवर्षी जिल्ह्यात एक लाख पासष्ट हजार दोनशे चौतीस घरगुती तर एकोणीस सार्वजनिक गणपतींची प्रतिष्ठापना झाली होती. या पार्श्वभूमीवर पोलीस सतर्क झाले असून रत्नागिरी जिल्ह्यात विविध ठिकाणी पथके तयार केली आहेत. अनंत चतुर्दशीपर्यंत वाजत गाजत येणाऱ्या गणेश मिरवणुकीपासून विसर्जनापर्यंत पोलीस दलाचे या उत्सवावर लक्ष राहणार आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे माँ पुकारे अब। छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे माँ पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे माँ पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी माँ के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.